चला आज आपण करूया वर्षभर टिकणारं मँगो जाम. यासाठी एक कच्ची कैरी आणि एक पिकलेली कैरी आणि एक वाटी साखर. कैरी धुवून घेतली आहे, कापून आपण याचं साल काढून घ्यायचं आहे स्वच्छ. आणि साल काढून झाल्यावर आपण कैरीचे काप काढून सगळी कैरी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. एकदम छान अशी ही मँगो जॅम छान लागते. मुलांच्या डब्यासाठी तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवा फ्रीजमध्ये. खूप चटपटीत अशी मस्त ही मँगो जॅम होणार आहे. झटपट होतो. एक वाटी आपला हा पल्प पिकलेल्या आंब्याचा आणि कच्ची कैरी कापून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. साखरही आपण ह्याच्यातच ॲड करायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाणी अजिबात घालायचं नाही आहे कुठेही. आपला हे पल्प तयार आहे आणि एक कढई घ्यायची आहे. कढईत आपण हा सगळा पल्प घट्ट साखर याची सगळी वितळून एकदम असा घट्टसर हा जॅम तयार होतो. खूप छान लागतो चपातीसोबत. नक्की ट्राय करा. Thank you.